बौद्ध समाजाचा पालिकेत ठिया आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मोती तलावात भगवान बुद्ध मूर्ती बसवण्याची मागणी दोन तास वाट पाहूनही आयुक्त बेपत्ता अखेर दालना ठिया आंदोलन आज दिनांक सोमवार रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील मोती तलावात भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवावी या मागणीसाठी बौद्ध समाजानं आज जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दालनाथ ठिया आंदोलन छेडले समस्त बौद्ध समाजाची ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे यापूर्वीही अनेक वेळा निवेदन दिल्यानंतरही पालिका प्रशासनाने याबाबत कोणताही ठोस पाऊल उचललेला नाही त्यामुळे संताप व्यक्त करण्यात आला आज सकाळपासून समाज बांधव पालिकेच्या गेटवर आयुक्तांची वाट पाहत उभत उभे होते तब्बल दोन तासांपर्यंत आयुक्त दालनात न आल्यानं अखेर बौद्ध समाज बांधवांनी थेट आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की बौद्ध समाजाची मागणी योग्य असून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आयुक्त संतोष खांडेकर यांनी याबाबत तातडीनं निर्णय घ्यावा अन्यथा दोन दिवसात आम्ही समाजासोबत संयुक्त बैठक घेऊन मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलन उभारू माध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाणे यांनी स्पष्ट इशारा दिला की जर मोती तलाव परिसरात भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवण्याची मागणी मान्य केली नाही तर यापेक्षाही मोठं व तीव्र आंदोलन उभारण्यात येईल समजताय बौद्ध समाजाचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता आणि मोर्चा सदरी दोन ते तीन तासापासून हा महानगरपालिकेच्या गेटवर संतोष खांडेकरचा रस्ता बघत आंबलेले कार्यकर्ते होते आणि सर्वप्रथम समाजाच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मोर्चाला आज आमचा जाहीर पाठिंबा होता काल आमच्या जिल्हा अध्यक्षांना या मोर्चाला पाठिंबा दिला होता आणि आम्ही पक्षाच्या कानावर घालून या तथाकथ भगवान गौतम बुद्धाच्या मूर्ची मूर्ती ह्या ठिकाणी मोतीबाज तळामध्ये बसावा यासाठी सत्त्याण्णव पासून ह्या इथला बौद्ध समाज संघर्ष करत आहे आणि कोणतीही गोष्ट इथल्या बौद्ध समाजाला संघर्ष करतो करून ती काय अरे संतोष खांडेकर हा जाती भावातून तर असा काही प्रकार करत नाही या जॉब विचारासाठी आज बौद्ध समाजाच्या ठिकाणी आंदोलन होतं दोन ते तीन तास या ठिकाणी उलटून दिलेलं आहे पण अद्यापही संतोष खांडेकर व आयुक्त व त्यांचा कोणी कोणी प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही त्याचा आम्ही सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि समाजाच्या वतीने सुद्धा निषेध करतो अशा आयुक्तच्या आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आम्ही आता संयुक्त बैठक घेणार आहे आणि बैठक घेऊन आम्ही त्या ठिकाणी संतोष खाडेकरांच्या विरोधामध्ये दोन दिवसामध्ये आम्ही मोठा प्रमाण त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे आयुक्तांच्या दालनासमोर तुम्ही ठिया मांडलेला आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या आता नेमके प्रशासनाचे त्या ठिकाणी भेट दिलेली आहे परंतु तुम्ही ती मान्य नाही केले जे कार्यालयासमोर आणि त्यांच्या ऑफिस समोर संपूर्ण बौद्ध समाजाच्या युवकाने आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही आज जॉब इशारा आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे त्याला वंचित बहुजन लागायचा पाठिंबा आहे आणि त्यातून आम्ही आलो होतो आणि आता मी सगळेजण संतोष खानेकरचा रस्ता बघून बघून दोन ते ती तीन तास झाले याच्यात काही उद्रेक झाला तर याची संपूर्ण जिम्मेदारी शासनावर आली तर शासनाचा कोणताही प्रतिनिधी त्याला फेस करत नाही सगळे जण गप्प बसलेले आहे आता दोन ते तीन तास उलटून गेलेले आहेत इथं सगळ्या डिस्टर्ब होत आहे आम जनताचा सुद्धा डिस्टर्ब होत आहे हे काही चांगली गोष्ट नाही आणि इथला ऐकताचा आम्ही निषेध करतो वंचित वतीन विजय आणि वंचित बहुजन आघाडी विभाग जिल्हा अध्यक्ष आणला